श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये आपल्या सर्व भक्त भाविकांचं स्वागत आहे. इथे दत्तधाम क्षेत्रामध्ये आपण रोज पंचसुक्ताचा महाअभिषेक करतो. अभिषेक करताना आपण पंचामृताचाही अभिषेक करतो. दूध, दही, तूप, मध आणि साखर. दुधाने अभिषेक केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. दधी, दह्याने अभिषेक केल्यानंतर आपण सर्व दारिद्र्यातून मुक्त होतो आणि सर्व संकटातून मुक्त होतो. तूप, तुपाने अभिषेक केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आयुष्य आणि आरोग्य प्राप्त होतं. मधाने अभिषेक केल्यानंतर आपल्या पुत्रहा पुत्रिकांमध्ये विद्याप्राप्ती, ज्ञानप्राप्ती आणि बुद्धी प्राप्त होते. साखराने अभिषेक केल्यानंतर आपल्या व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये, कृषी क्षेत्र उत्पन्नामध्ये यश विजय प्राप्त होतो. इथे आपण दत्तधाम क्षेत्रामध्ये साक्षात त्रिगुणात्मिक त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वरः श्री दत्तप्रभू महाराजांना आपण इथे पंचसुक्ताचा महाअभिषेक करतोय आणि पंचामृताचाही अभिषेक करतोय. श्री गुरुदेव दत्त.